माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणी भारुड. आले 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 बाई साठासी आणि हुरहुर वाटे मनासी. आले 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 बाई साठासी आणि हुरहुर वाटे मनासी. आले आले बाई साठासी आणि हुरहुर वाटे मनासी. कानाने दिला राजीनामा, कानाने दिला राजीनामा, बाहेरचा कळेना पंचनामा, बाहेरचा कळेना पंचनामा. हात लावला कानासी आणि हुरहुर वाटे मनासी. हात लावला कानासी आणि हुरहुर वाटे मनासी. आले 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 बाई पन्नासी आणि हुरहुर वाटे मनासी. हरे हरे आले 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 बाई साठासी आणि हुरहुर वाटे मनासी. डोळ्याने लागला चष्मा, डोळ्याला लागला चष्मा, कोणी काही मला दिसेना, कुठे काही मला दिसेना. डोळ्याला आली चाळीसी आणि हुरहुर वाटे मनासी. डोळ्याला आली चाळीसी आणि हुरहुर वाटे मनासी. आले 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 बाई साठाशी आणि हुरहुर वाटे मनासी. आले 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 बाई साठाशी आणि हुरहुर वाटे मनासी. डोक्याचे झाले खोके, डोक्याचे झाले खोके, तोंडाचे झाले बोळके, तोंडाचे झाले बोळके. रुसून गेली बत्तीशी आणि अरे आले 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 बाई साठाशी. रुसून गेली बत्तीशी आणि हुरहुर वाटे मनासी. रुसून गेली बत्तीशी आणि हुरहुर वाटे मनासी. आले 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 बाई साठाशी आणि हुरहुर वाटे मनासी. आले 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 बाई साठाशी आणि हुरहुर वाटे मनासी. हातापाय दुखले कंबर वाकले, हातपाय दुखले कंबर वाकले. चालता येईना जीवाला, चालता येईना जीवाला आणि काठी आली हाताला. चालता येईना जीवाला आणि काठी आली हाताला. काठी आली बाई हाताशी आणि हुरहुर वाटे मनासी. काठी आली बाई हाताशी आणि हुरहुर वाटे मनासी. आले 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 बाई साठाशी आणि हुरहुर वाटे मनासी. आले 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 बाई साठाशी आणि हुरहुर वाटे मनासी. नातवंड सुना पोर, नातवंड सुना पोर, त्यांच्या जीवाला माझा घोर, त्यांच्या जीवाला माझा घोर. फडफड झाली माझ्या जीवाची आणि हुरहुर वाटे मनासी. फडफड झाली माझ्या जीवाची आणि हुरहुर वाटे मनाची. फडफड झाली माझ्या जीवाची आणि हुरहुर वाटे मनाची. आले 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 बाई साठाशी आणि हुरहुर वाटे मनाची. आले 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 बाई साठाशी आणि हुरहुर वाटे मनाची. आले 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 बाई साठाशी आणि हुरहुर वाटे मनासी. विठ्ठल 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 विठ्ठल.